आज नागपूर हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल होण्याच्या दृष्टिकोनातून सरकारकडून जी काही मदत अपेक्षित आहे ते माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये नव्यानं वेगवेगळे प्रयत्न करणारं हे अधिवेशन असणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्यामध्ये सरकार अत्यंत अग्रेसर आहे. आरोग्य असेल, शिक्षण असेल, गावाकडचे रस्ते असतील, सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद देणारं दिवसा लाईट देण्याची सौर ऊर्जेच्या माध्यमातून जी योजना राज्यभर सुरू आहे मोठ्या प्रमाणात, जवळपास 50% शेतकऱ्यांचे शेतीचे फीडर आता सौर ऊर्जेवरती आलेले आहेत. असे क्रांतिकारी निर्णय गेल्या वर्षभरात झालेत. पुढच्या वर्षभरामध्ये सुद्धा असे चांगले निर्णय माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये सरकार नक्की करील अशा पद्धतीची आम्हाला आशा आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरती आत्ताच भास्कर जाधवांनी टीका केली. त्यांचं म्हणणं आहे की कुठल्याही गुन्ह्याच्या संदर्भात आधी चौकशी व्हायची, मात्र आता मुख्यमंत्री स्वतःच चौकशी आधी क्लीन चिट देतात. पार्थ पवार प्रकरणात विशेषतः त्यांनी वक्तव्य
हे बघा, विरोधी पक्ष असा एकदम व्हायबल झालेला आहे. विरोधी पक्ष नेतेपद मिळत नाही या भावनेतून यांची मानसिकता पूर्णपणे बिघडलेली आहे. परंतु विरोधी पक्षातल्या सन्माननीय सदस्यांच्या लक्षात येत नाही. आपण लोकशाही असणाऱ्या राज्यामध्ये राहतो, लोकशाही असणाऱ्या देशामध्ये राहतो. संविधानाने काही नियम घालून दिलेले आहेत. महाराष्ट्रातील जनतेने जर तुम्हाला स्वीकारलं नसेल तर तुम्ही असं राग व्यक्त करण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. राज्याचे मुख्यमंत्री अत्यंत सक्षम आहेत, त्यांना कोणी सल्ले देण्याची अजिबात गरज नाही.
परंतु पार्थ पवार
रोहित पवार आणि अजित पवार वेगळे नाही तर ते
प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक चालढकल केली जाते असं तुम्हाला वाटत नाही का? कारण प्रकरण समोरून एक महिना झाला, यामध्ये तथ्य आहे हे देखील समोर आलं, तरी सुद्धा अद्याप दिग्विजय किंवा पार्थ पवार यांपैकी कोणावरही कारवाई झालेली नाहीये.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याबद्दलचे स्पष्ट संकेत दिलेले आहेत, स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. जे कोणी या प्रकरणामध्ये दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट आदेश दिल्याच्या नंतर त्यावरती काही मत व्यक्त करावं असं मला अजिबात वाटत नाही.
रोहित पवार आणि अजित पवार वेगळे नाही तर ते राजकीय एकत्र डान्स करतायत असा आरोप सभापती राम शिंदे यांनी केला आहे.
पार्थ पवारांवर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे?
आता ते त्यांना विचारा, रोहित पवारांना आणि पार्थला, ते एकत्र आहेत का वेगळे आहेत? मी काय त्यांचा प्रवक्ता नाही पवारांचा.
दादांचा डान्स बघितला का?
नाही, मी बघत नाही कुणाच काय.
बेळगावमध्ये मराठी माणसावरती पुन्हा अन्याय करण्यात आला. तिथे मेळावा होता मराठी जनांचा, त्यावरती कर्नाटक पोलिसांनी लाठीचार्ज करून म्हणजे एक प्रकारे दडपण्याचा प्रयत्न केला.
मराठी माणसांच्या बाजूनं आपलं सरकार पहिल्यापासून ठामपणे उभं आहे. तिथं जर कुठं अन्याय झाला असेल तर नक्कीच आपलं सरकार दखल घेऊन त्या कर्नाटक सरकारशी बोलेल आणि मराठी भाषिकांच्या बाजूनं ठामपणे आपलं सरकार भूमिका घेईल.
सर, दक्षिण आफ्रिकेतून जे सोयाबीन आहे ते आयात करण्याचा निर्णय झालेला आहे, त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात शेतकरी नाराज आहेत, हमीभाव देखील होणार नाही आहे.
ते आता सदाभाऊ बोलतील, मला याविषयी इतकी माहिती नाही.
तुम्हीच आता सांगितलं तर आमचे मित्र आहेत शेतकऱ्यांच्या विषयावरती, परंतु या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांना अडचण होणार नाही अशा पद्धतीची भूमिका माननीय नरेंद्र मोदी साहेब घेतील.
सर, नागपूरमध्ये गुप्तचर यंत्रणेने
पडळकर साहेब, हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये पार पडत आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये विशेषतः गुलाबी थंडीची फार चर्चा असते, तुम्ही कसं फील करताय?
तुम्ही जसं करताय तसंच करतोय.
सर, गुप्तचर यंत्रणेचा अलर्ट आहे नागपूरमध्ये.
चला,
जैश ए मोहम्मदकडून घातपाताचा धोका व्यक्त केला जातोय.
याबद्दल गृह मंत्रालय आपलं योग्य भूमिका घेतच राहतंय, आपलं भारत सरकार किंवा आपल्या राज्य सरकारचं. माननीय मुख्यमंत्री महोदय या विषयावरती अधिक सविस्तरपणे बोलतील.